नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता सत्याला बघताच मीरा खूपच भडकलेली असते. तेव्हा मीरा सत्याला म्हणू लागते, तुम्ही ना फक्त माणसांच्या भावनाशी खेळू शकता, तुम्हाला फक्त खेळ खंडोबा करता येतो, दुसरं काय बी जमत नाही तुम्हाला. आता मात्र सत्या मीराला म्हणत असतो, धूमकेतू ऐकून तरी घे. आता मीरा हसू लागते आणि म्हणते, नाही नाही नाही, तुम्ही टाइमपास कशाला करताय माझ्याशी बोलण्यात, नको नको, खेळा तुम्ही, तुम्हाला चांगले डाव टाकता येतात ना, माणसांच्या मनाशी त्यांच्यात गुंतलेल्या भावनांशी खेळता येतं ना तुम्हाला, खेळा खेळा. पत्त्यातली राणी मी आहे की नाही हे मला माहिती नाही, पण तुम्ही राजा आहात ना तुमच्या मर्जीचे, मग खेळलंच पाहिजे, खेळा बरं. मस्त टाइमपास चाललाय हा तुमचा. नाही नाही नाही, टाइमपास कसला, हे तर तुमचं खरं आयुष्य आहे हो की नाही, असे आता सत्या मीराला म्हणत असते. तुमचं काय हो, तुम्ही असे डाव टाकू शकता, ते जमतं तुम्हाला, पण आमच्यासारखी साधी माणसं तशी नाही येतो. त्यांचं मन मोडून कसा त्या स्वप्नांचा चुराडा करायचा ना हे तुम्हालाच येतं फक्त, हो की नाही? खेळा खेळा. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू, पण तू तर घरला होती ना, तू इकडे कशाला आली? तेव्हा लगेच मीरा म्हणते, हो का, पण तुम्ही पण टूरला गेला होतात ना, तुम्ही कशी इकडे आलात? तेव्हा लगेच सत्या म्हणतो, ते कसं झालं? तेव्हा लगेच मीरा बोलते, तुम्ही कशाला सांगायले, मीच सांगते ना, तुम्ही ना निघाले असतील टूरवरती, त्याच वेळेस चौकात तुमचे मित्र भेटले असतील, ते बोलले असतील, ए सत्यदादा चल की एक डाव टाकूया, हो की नाही? मग सत्यदा तर लगेच तयार. सत्यदाही बोलला असेल, चला चला एक डाव होऊनच जाऊ द्या. मग काय, सत्यादा बोलला असेल, चला चला आता दारूची पार्टी व्हायला पाहिजे, हो की नाही? तेव्हा सत्या बोलतो, धूमकेतू असं काय बी नाही हाय. तेव्हा लगेच मीरा म्हणते, गप बसा, तुमच्या तोंडून माझं नावसुद्धा घेऊ नका. तेव्हा सत्या बोलतो, पण मी धूमकेतू म्हणालो. तेव्हा मीरा म्हणते, तुम्हाला मजा मस्करी सुचते, अजूनही मजा मस्करी करताय तुम्ही. तुम्हाला वाटत असेल तुम्ही आम्हाला समद्यांना फसवालाय, पण तसं नाही हा, तुम्ही स्वतःला फसवताय एवढं लक्षात ठेवा. अहो तुमच्यासाठी रात्रभर जागून मी शंकरपाळे, चिवडा, लाडू हे सगळं बनवलं आणि तुम्ही काय केलं, आम्हाला फसून इकडे आलात. अहो अशाने ना तुमच्यात जीव गुंतणारी माणसे तुमच्यापासून दूर जातील हा. तुम्हाला तर साधी बॅगसुद्धा भरता येत नव्हती, कोंबून भरली होती ती बॅग. ती बॅग संपूर्ण मी व्यवस्थित भरून दिली आणि तिकडे गेल्यानंतर तुम्हाला थंडी, वारा, पाऊस या सगळ्यापासून तुमची गैरसोय होऊ नये म्हणून तुम्हाला सगळं काही दिलं मी, सगळं. पण निघताना तुम्ही काय बोललात, नाही नाही तिकडे तर उन्हाळा आहे, या सगळ्याची काही गरज नाही, हो की नाही? मग उन्हासाठी काय बी दिलं नाही म्हणून मी माझ्या दादांची टोपी दिली, माझ्या दादांची शेवटची आठवण मी तुम्हाला दिली. मला वाटलं होतं तुमचं आणि तुमच्या बाबांचं खूप सुंदर नातं आहे, त्यामुळे वडील या शब्दाचा अर्थ तुम्हाला जास्त माहीत असेल. पण नाही, तुम्ही तुमच्या बाबांना बाप म्हणता ना, म्हणता ना बाप, मग मग बाप या शब्दाचं महत्त्व तुम्हाला जास्त कळायला पाहिजे होतं. पण नाही, माझंच चुकलं. मी माझ्या दादांची शेवटची आठवण तुम्हाला दिली, कारण मला वाटलं होतं तुम्ही ही टोपी जीवाच्या पल्याड जपाल, पस पण तसं नाही आहे. तुम्ही तर त्या टोपीने दारू पुसत होता. अहो बोला की आता, आता काही बोला ना, आता का गुळणी धरून बसलायत? तेव्हा सत्या बोलतो, हे बघ असं काय बी नाही आहे, एक डाव. तेव्हा लगेच आता मीरा सत्याच्या हातातील पत्ते हिसकावून घेते आणि म्हणते, गप बसा, तुम्हाला फक्त डाव खेळता येतो, दुसरं काय बी जमत नाही बरं का. तेव्हा सत्या बोलतो, अगं तसं नाही म्हणायचं आहे धूमकेतू, हा डाव नाही. तेव्हा लगेच मीरा म्हणते, गप्प बसा सांगितलं ना, आणि खरं खोटं काय असेल ते तुम्ही काही बोलूच नका हो, माझं चुकलं, मी ना तुमच्यावरती विश्वास ठेवला, कारण विश्वास ठेवण्या एवढी लायकीच नाही आहे तुमची. असे म्हणून आता मीरा लगेच ते पत्ते सत्याच्या अंगावरती उधळते आणि तिथून निघून जाते. आता मात्र सत्याही मीराकडेच बघत असतो. मीराला खूप वाईट वाटलंय याची त्याला जाणीव झालेली असते. तर इकडे आता मीरा भाजीपाला घेऊन घरी निघालेली असते. तर तिच्या पाठोपाठ सत्याही धावत येतो आणि म्हणतो, धूमकेतू थांब, ऐ धूमकेतू थांब, तुला माझं ऐकून घ्यावंच लागेल. आता मात्र मीरा सत्याचं काही ऐकायला तयार नसते. ती जोरजोरात घरी निघालेली असते. तेव्हा सत्या लगेच आता मीराचा हात पकडतो आणि म्हणतो, ए धूमकेतू, आता लय झाला, तुला माझं ऐकावंच लागेल. तेव्हा मीरा बोलते, मला तुमचं काय बी ऐकायचं नाही आहे. तेव्हा सत्या बोलतो, ए तू काय म्हणाली होती, आपल्या दोघात कुठलेही गैरसमज राहायला नको, कारण जे काही बोलायचं आहे ना ते समोरासमोर बोलायचं. माझ्याविरुद्ध जे कोणी बोलेल ना त्याच्या दोन कानाखाली लगेच तिथेच्या तिथेच द्यायचं, असं सांगितलं होतं ना तू, मग त्या हिशोबाप्रमाणे आज तुला माझं ऐकून घ्यावंच लागेल. तेव्हा मीरा म्हणते, हो पण हे सगळं इथेच बोलण्याची गरज आहे का, आजूबाजूची सगळी लोक जमा झालेली असतात. तेव्हा सत्या बोलतो, हो इथंच बोलायला हवं आणि तुला ऐकून घ्यायला हवं. तेव्हा आता मीरा लगेच सत्याला खुणवते आणि आजूबाजूला किती माणसं जमलीत हे तरी बघा. तर आता सत्या लगेच त्या लोकांना बोलतो, ए भावांनो, काय काय चालू इकडे, ला ना आपापली कामं करत जा, असे आता सत्या त्या लोकांना म्हणू लागतो. तेव्हा लगेच मीरा म्हणते, बोला आता काय काम आहे तुमचं. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, मी टूरवरती निघालोही होतो, रस्त्याने चाललो होतो, पण तो डायरेक्टर एका मुलीला शूटिंगसाठी घेऊन चालला होता आणि ती मुलगी बिचारी कामासाठी त्याच्यासाठी निघालीही होती, पण तो तिच्या खूप जवळ जाण्याचा प्रयत्न करत होता. सारखा सारखा तिच्याशी अंगचट करण्याचा प्रयत्न करत होता. मी त्याला दोन तीन वेळेस विषय बदलून दूर करण्याचा प्रयत्न केला, पण गडी काही ऐकायला तयारच नाही. सारखा सारखा तिला जाऊन चिटकतच होता. ती पोरगी घाबरून गेली होती. तिला कुणाच्या तरी मदतीची गरज होती. मग अशा वेळेस मी काय करायला हवं होतं सांग ना तू, धूमकेतू सांग, अशा वेळेस मी काय करायला हवं होतं? तेव्हा लगेच मीरा बोलते, अशा माणसाच्या ना दोन कानाखाली ओढायला पाहिजे होत्या. तेव्हा त्या सत्या म्हणतो, हो बरोबर. तेव्हा मीरा म्हणते, नाही नाही, दोन कानाखाली नाही, त्याला ना असा पायाखाली तोडायलाच हवा होता. तेव्हा सत्या बोलतो, हेच हेच केलं मी, बरोबर केलं ना मग मी. पण या सगळ्यामुळे तो डायरेक्टर पळून गेला आणि माझं कामही हातातून गेलं. आता याला मी काय करू? मी काही चुकीचं वागलोय का सांग बरं आता तू. तेव्हा लगेच मीरा बोलते, मग हे समजा असं होतं तर आधी का नाही बोलला? तेव्हा सत्या बोलतो, तू बोलून देशील तेव्हा बोलू ना मी, तू काही बोलून दिलं का मला? तेव्हा मीरा बोलते, मग मी पण खूप चिडले होते, कारण माझ्या दादांची शेवटची आठवण ही टोपी मी तुम्हाला दिली होती आणि तुम्ही काय केलं, ती तुमच्या मित्राला दिली. तेव्हा सत्या बोलतो, हे बघ, हे सत हे सत्य आहे बरं का, हा सत्या मित्रांसाठी जीव बी द्यायला तयार आहे. तेव्हा लगेच मीरा म्हणते, अहो हे सगळं ठीक आहे, पण ही माझ्या दादांची शेवटची आठवण होती. मी सांगितलं होतं टोपीला काय बी होता कामा नये, कारण आमच्या दादांची आमच्याकडे एवढीच शेवटची आठवण आहे. जेव्हा ही टोपी घरात सापडली ना तेव्हा असं वाटलं कुठेतरी आमचे दादाच इथे आहेत आणि म्हणूनच मी ती टोपी तुम्हाला दिली होती. पण तुम्ही काय केलं, तिने दारू पुसली. तेव्हा सत्या बोलतो, हे बघ, मी नाही पुसली, माझ्या मित्राने पुसली आणि उलट मी त्याच्या हातून हिसकावून घेत होतो. आता मात्र लगेच मीरा रडू लागते. तेव्हा आता सत्या तिला समजवण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणतो, धूमकेतू रडू नको. तेव्हा आता लगेच मीरा म्हणू लागते, मग हे असं सगळं होतं तर तुम्ही डायरेक्ट घरला का नाही आला? तेव्हा लगेच सत्या काही बोलणार तेच मीरा म्हणते, अहो तुमच्या बाबांचा जगात सगळ्यात जास्त विश्वास तुमच्यावर आहे ना, आहे की नाही? सत्या म्हणतो, हो आहे. तेव्हा मीरा म्हणते, मग तुम्ही त्यांना एक फोन जरी करून सांगितलं असतं ना हे सगळं असं घडलंय, तर त्यांनी एका क्षणात तुम्हाला घरी बोलावलं असतं, काही बोलले नसते. कारण हजार चुका पोटात घेतात तुमच्या, आणि ही तर चूक केलीच नाही आहे तुम्ही, चांगलं काम केलं ना, मग मग ते रागावलेही नसते ना, मग तुम्ही घरी का आला नाहीत? तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, त्या निरूपामुळे घ- घरी आलो नाही, कारण ती बाई ना डोक्यात जाते, तिनं पार माझ्या डोक्याचा भुगा केला असता, बघितलं ना कशी बाई आहे ती, चांगलंच समजलं असेल. तेव्हा निरूपा आता कशी बाई आहे हे सांगत असतानाच मीरा म्हणते, थांबा, ती बाई नाही, ती आई आहे तुमची. आणि एका आईला चांगलंच कळतं की आपला मुलगा कसा आहे आणि त्यांनी बरोबर सांगितलं होतं एका दिवसाच्या आत तुम्ही घरात याल आणि नेम तसंच झालंय. तेव्हा आता तुम्हाला काय करायचंय ते बघा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, माणसाने चुकीचं कधीही वागायचं नाही. तेव्हा लगेच सत्या बोलतो, अगं ते निरूपासमोर हरलो होतो मी आणि मी हरलोय हे पाहून तिला खूप आनंद होईल म्हणून मी घरला आलो नाही. तेव्हा लगेच मीरा म्हणते, हरणं चुकीचं नसतं हो, पण ते लपवणं हे जास्त चुकीचं असतं. असे म्हणून आता मीरा तिथून घरी निघालेली असते. आता मात्र सत्याही मीराकडेच बघू लागतो. तर इकडे दुकानात मधू आणि तिची आई दोघेही काम करत असतात, पण मात्र तिच्या आईला खूपच खोकला येत असतो. तेव्हा मधू बोलते, आई तू घरी जा बरं, आराम कर, नाही ते डॉक्टरांकडे चल, मी मीराताईला फोन करू ना. तेव्हा लगेच तिची आई म्हणते, अगं कशाला त्रास देते तिला, मी एवढी ऑर्डर देऊन येते, तू तुझं काम कर, काळजी करू नको. पण मात्र मधूला आईची काळजी लागलेली असते, ती लगेच मीराताईला फोन लावते. पण इकडे मीरा रस्त्यातच एका बाकड्यावरती बसून त्या टोपीकडे बघत रडत असते, कारण सत्याच्या त्या मित्राने कशी टोपीने दारू पुसली हे सगळं तिला आठवत असतं आणि तिला खूपच वाईट वाटतं. आता मात्र मधूचा फोन आलेला बघून मीरा तो फोन कट करते. तेव्हा मधू बोलते, ताईने माझा फोन कट केलाय. तर इकडे सत्याही भडकलेला असतो. तो आपल्या त्या मित्राला खूप काही बोलत असतो आणि म्हणत असतो, तुला अक्कल नाही आहे का? अरे टोपी आणि फडकं यात तुला फरक कळत नाही का? टोपीने कोणी दारू पुसतं का? किती वाईट वाटलं त्या पोरीला, तुला कळतंय का? अरे एकदम साधी पोरगी आहे रे ती, तिच्या बाबाची शेवटची आठवण होती तू आणि त्याने दारू पुसली. तेव्हा लगेच त्याचा मित्र बोलतो, सत्यादा कसं आहे ना, दारूमुळे काही कळत नाही रे. तेव्हा सत्या बोलतो, कसं कळत नाही, अक्कल गहाण ठेवली का, कळत कसं नाही? तेव्हा लगेच दुसरा मित्र बोलतो, हे सगळं ठीक आहे रे, पण वहिनी आता खूप भडकल्या आहे आणि घरी जाऊन त्या काकांना सगळं काही सांगतील, मग खूप वांदे होतील आपलेही आणि तुझेही. तेव्हा आता लगेच सत्या मात्र डोक्याला हात लावतो आणि म्हणतो, आता काय करायचं, मला काही सुचत नाही आहे. तर इकडे घरी निरूपाने आता तिच्या एका पाहुण्यांना फोन केलेला असतो कोल्हापूरला, कारण पंकज तिकडे आला की नाही याची ती खात्री करत असते. पण पंकज मात्र तिकडे आलेलाच नसतो. आता मात्र निरूपा फोन बंद करते आणि म्हणते, अरे बाबड्या कुठे गेलायस तू, खूप दिवस झाले अजून आलं नाही, आता तरी येणार आहे घरी. त्याच वेळेस सुधाकर भाऊ आणि रवी येतात. आता मात्र ते मीराला जोरजोरात आवाज देऊ लागतात.
तेव्हा निरूपा बोलते, का आवाज देत आहे तुम्ही दोघं तिला आणि काय आणलंय तिच्यासाठी एवढं? तेव्हा सुधाकर भाऊ बोलतात, समोसे आणलेत गरम गरम, म्हणून म्हटलं मीरा आणि आपण बरोबर खाऊया. तेव्हा निरूपा म्हणते, मग तिची काय गरज आहे, आपण सगळे खाऊया ना. तेव्हा सुधाकर भाऊ बोलतात, असं काय करते अगं, घरातील सगळं कामं करते ना ती, मग खाल्लं तिने थोडंफार तर काय बिघडेल. तेव्हा निरूपा म्हणते, दिवसभर चरत तर असते, आता बघा मार्केटमध्ये भाजीपाला आणायला पाठवलाय, केव्हाची गेली, कुठे जात असते काय माहिती. त्याच वेळेस मीरा भाजीपाला घेऊन येते आणि म्हणते, बाईसाहेब मी सगळा भाजीपाला आणलाय तुम्ही सांगितल्याप्रमाणे, आणि कढीपत्ता लिंब हे सगळं फुकट आणलंय हा. आणि हे पहा वीस रुपये वाचवले मी त्यातले. आता मात्र निरूपा तर मीराकडेच बघू लागते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे सत्या घरी आलेला असतो. तेव्हा मात्र निरूपा जोरजोरात हसू लागते आणि म्हणते, वा हरलास तू, तू काय म्हणाला होता की मी जर हरलो तर माझं नाव बदलेन, हो की नाही, मग आता तर तुझं नाव बदलावंच लागेल. तेव्हा सत्या बोलतो, हो हरलोय मी, पण हरणं चुकीचं नसतं, ते लपवणं ते झाकून ठेवणं हे जास्त चुकीचं असतं. आता मात्र सत्याचं हे बोलणं ऐकताच मीराला खूपच आनंद होतो. आता मात्र लगेच निरूपा बोलते, तुझं नाव ना आपण सत्यजित नाही आता नालायकच ठेवायला पाहिजे. आता मात्र सुधाकर भाऊंना खूपच राग येतो. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.